नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी एक गणिताचा प्रश्न पाहणार आहोत. स्कॉलरशिप परीक्षा 2025, इयत्ता 8वी. प्रश्न आहे, दर साल दर शेकडा 10 रुपये दराने 10 दराने 10,000 रुपये मुद्दलाचे 3.5 वर्षांचे चक्रवाढ व्याज किती? मित्रांनो, या ठिकाणी एक कॉम्प्लिकेटेड टर्म दिलेली आहे, 3.5 वर्ष. 3.5 वर्ष यामुळे हे गणित काय होतंय, थोडंसं अवघड होतंय. तर कसं सोडवायचं ते आपण पाहूयात. चक्रवाढ व्याज याची रास काढण्याचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर तो काय आहे? चक्रवाढ व्याजाची रास बरोबर मुद्दल गुणिले 1 अधिक दर भागिले 100 आणि कंसाचा घातांक क म्हणजे मुदत कालावधी. तर या फॉर्म्युल्यामध्ये आपण किमती घालून पाहूयात. मुद्दल 10,000 गुणिले 1 अधिक दर काय आहे 10/100, ठीक आहे. आणि क काय लिहायचं मित्रांनो, 3.5 लिहायचं नाहीये, इथे 3 लिहायचं बघा. म्हणजे 3 वर्षाचं पहिल्यांदा काढून घेऊयात आपण चक्रवाढ व्याज आणि त्यानंतर अर्ध्या वर्षाचं म्हणजे 6 महिन्याचं कसं काढायचं ते पाहूयात. हे पुढे सोडवल्यानंतर काय होईल, 10,000 गुणिले कंसात तिरकस गुणाकार केल्यानंतर छेदामध्ये 100 आणि अंशामध्ये 110 आणि त्याचा घातांक 3. 3 घातांक म्हणजे काय, तर 3 वेळा गुणाकार. 10,000 गुणिले 110 भागिले 100 गुणिले 110 भागिले 100 गुणिले 110 भागिले 100. 3 वेळा गुणाकार केला, हे 2 शून्य आणि हे 2 शून्य कॅन्सल होतील, हे 2 शून्य 100चे आणि हे 10,000चे 2 शून्य, म्हणजे 10,000 पूर्णपणे कॅन्सल झाले या ठिकाणी. त्यानंतर आणखी छेदामध्ये 2 शून्य आहेत ते पण आपण कॅन्सल करूयात. या 100च्या हा एक शून्य आणि हा एक शून्य, त्यानंतर हा एक शून्य आणि हा एक शून्य, असे कॅन्सल झाल्यानंतर आपल्याकडे काय काय संख्या उरतात, तर 1 उरतीये, 1 गुणिले 11 गुणिले 11 गुणिले 110. हा गुणाकार आपण केला तर हा येतो 13,310 येतो मित्रांनो, 13,310. आपलं मुद्दल काय आहे तर 10,000, मुद्दल 10,000 आहे म्हणजे, आणि रास आहे 13,310, म्हणजे चक्रवाढ व्याज 3 वर्षासाठीचं किती येईल, तर रास वजा मुद्दल बरोबर 3,010, 13,310 वजा 10,000 म्हणजे व्याज येईल 3,310 रुपये. हे झालं कशाचं, तर 3 वर्षाचं. आणखी पुढचे 6 महिने म्हणजे अर्ध वर्ष राहिले, तर अर्ध्या वर्षाचं व्याज कसं काढणार आहे, पुढच्या अर्ध्या वर्षासाठी 3 वर्षानंतरचं जे अर्धा वर्ष आहे त्यासाठी मुद्दल जे असेल ना, बघा 3 वर्षांच्या नंतरची मुद्दल, 3 वर्षानंतरची मुद्दल जी असेल तर ती 3 वर्षानंतरची रास जी येईल ती असेल. म्हणजे ही जी अमाऊंट आहे 13,310, ही अमाऊंट काय असेल तर पुढच्या 6 महिन्यासाठीची मुद्दल असेल चक्रवाढ व्याजाच्या केसमध्ये. तर 13,310 ही असेल मुद्दल आणि त्याचा व्याजाचा दर आहे 10 भागिले 100 गुणिले वेळ किती आहे, वेळ आहे अर्धा वर्ष, म्हणजे 1/2 घ्यायचे कालावधी. म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे हा कोणता फॉर्म्युला वापरला आपण, मुदत गुणिले दर गुणिले कालावधी भागिले 100 हा फॉर्म्युला आपण जो वापरला आहे तर तो आहे सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला. तर 3 वर्षाचं व्याज चक्रवाढ व्याज पद्धतीने काढायचंय आणि पुढच्या अर्ध्या वर्षाचं व्याज आपण सरळ व्याज पद्धतीने काढायचंय, पण त्याला मुद्दल काय घ्यायची तर 3 वर्षानंतरची रास. आणि हे सोडवल्यानंतर बघा हा 0 गेला, हा 0 गेला, हा एक 0 गेला, तर काय उरलं, तर उरलं 1331 भागिले 2, 1331 भागिले 2, तर याचं उत्तर येईल 312, 312, याचं उत्तर येईल 665.5, बरोबर. म्हणजे साडेतीन वर्षाचं व्याज काढण्यासाठी आपल्याला हे अर्ध्या वर्षाचं व्याज आणि हे 3 वर्षाचं व्याज यांची बेरीज करावी लागेल. 3 वर्षाचं व्याज आहे 3310 अधिक वरच्या अर्ध्या वर्षाचं व्याज आहे 665 रुपये .5, तर 5 इथे 0.5 7 9 3, 3975. पहिला पर्याय आपला बरोबर उत्तराचा पर्याय आहे. आपलं बरोबर उत्तर आहे 3.5 वर्षाचं चक्रवाढ व्याज 3975.5.